एकशे पन्नास एकरातील सोयाबीन व कपाशीचे पीक जळाले. क्रॉप केमिकल कंपनी व शेतकऱ्यांचा रोष. आमदार राजेश बकाने यांनी घेतले पुढाकार. देवळी तालुक्यातील आंजी बऱ्हाणपूर परिसरातील तब्बल एकशे पन्नास एकर क्षेत्रात उभे असलेले सोयाबीन व कपाशीचे पीक लुडो या क्रॉप केमिकल इंडिया लिमिटेड कंपनीच्या कीटकनाशकामुळे जळून खाक झाले. शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाल्यानं संतप्त शेतकरी वर्गाने या कंपनीविरोधात तीव्र रोष व्यक्त केला आहे. या गंभीर घटनेची माहिती मिळताच आमदार राजेश बकाने यांनी आठ सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास तातडीने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भेट दिली. त्यांच्या पुढाकाराने देवळी तहसीलदार समर्थ क्षीरसागर, उपविभागीय कृषी अधिकारी वैष्णवी शिंदे, सेलसुरा कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ डॉक्टर जीवन कतोरे, तालुका कृषी अधिकारी प्रतीक्षा मेंढे, कृषी तंत्र अधिकारी महेश खर्डे आणि देवळी पोलीस निरीक्षक अमोल मंडळकर यांच्या उपस्थितीमध्ये पंचनामा करून वस्तुस्थितीची पाहणी करण्यात आली. शेतकऱ्यांचे घामाने पिकवलेले पीक एका रात्रभरात जळून राख होत आहे. जबाबदार कंपनीनं गरीब शेतकऱ्यांना फसवणूक करून हे नुकसान केले आहे. अशा कंपन्यांवर फक्त दंडात्मक कारवाई पुरेशी नाही, तर त्यांचा परवाना रद्द करून जबाबदारांवर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे. मी स्वतः हा मुद्दा विधानमंडळात मांडणार असून शेतकऱ्यांना न्याय मिळेपर्यंत मी गप्प बसणार नाही, असा इशारा आमदार राजेश बकाने यांनी दिला आहे.
दोन दिवसापूर्वी शेतकऱ्यांची तक्रार माझ्याकडे आली की डायफेनथ्युरन नावाचं एक इन्सेक्टिसाइड या ठिकाणी पराठीवर आणि सोयाबीनवर फवारलं गेलेलं आहे आणि त्या इन्सेक्टिसाइडमुळे पराठी पण खराब झालेली आहे आणि सोयाबीन पण पूर्ण कामातून गेलेलं आहे. कशा परिस्थितीमध्ये शेतकरी पेरणी करतात, कशा परिस्थितीमध्ये नांगरण करते आणि अशा स्थितीमध्ये अशा कंपन्यांनी या शेतकऱ्यांची लूट करणं हे काही योग्य नाही आहे. म्हणून या ठिकाणी मी तहसीलदार साहेब आहे, कृषी एस डी ओ आहे, यांना सगळ्यांना आंजी भागामध्ये या अंदोरी भागामध्ये बोलावून या शेतीची पूर्ण पाहणी करायला लावून पोलीसला सुद्धा या ठिकाणी बोलावलेला आहे आणि पोलीसला सुद्धा या पिकाचा पंचनामा करून संबंधित कंपनीवर गुन्हा दाखल करण्याच्या संदर्भामध्ये मी या ठिकाणी निर्देश देतो आहे. आणि अशा कंपन्यांना माझं आग्रहाचं सांगणं आहे की शेतकऱ्यांची अशी जर लूट लावली तर गाठ माझ्याशी आहे, एवढंच यांनी बघावं.